या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दत्तमाला मंत्राच्या पठणाने अशा 5 महासिद्धी साधकांना आपोआपच प्राप्त होतात, ज्यांच्यासाठी साधक अनेक प्रकारच्या मंत्र साधना करतात. अशा 5 दिव्य सिद्धी कोणत्या, त्या कशा प्राप्त होतात आणि दत्तमाला मंत्राच्या कोणत्या प्रकारच्या पठणाने या प्राप्त होतात, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेऊया. तर दत्तमाला मंत्र भगवान दत्तात्रेयांचा अत्यंत प्रिय मंत्र असून अत्यंत प्रभावशाली आणि महासिद्ध असा मंत्र आहे. ह्या मंत्रामध्ये असे अनेक देवतांची बीजे आहेत, ज्या बीजांच्या पठणाने किंवा उच्चाराने अनेक प्रकारे साधकांच्या शक्तिकेंद्रांची जागृती होऊन त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. म्हणूनच दत्तमाला मंत्र हा तंत्रातील देखील अत्यंत श्रेष्ठ असा मंत्र आहे आणि ह्या पठणाने, या मंत्राच्या संपूर्ण मनापासून केलेल्या साधनेमुळे साधकांवर अनेक प्रकारे देवतांची कृपा होते, अनेक अशा सिद्धी प्राप्त होतात. त्यातील पहिली सिद्धी ज्यामुळे साधकांना संपूर्ण प्रकारे विशेष असे लाभ प्राप्त होतात, तर या सिद्धीचं नाव आहे संकल्प सिद्धी. दत्तमाला मंत्राच्या नित्यपाठाने विशेष प्रकारची संकल्पसिद्धी साधकांना प्राप्त होते. साधकाच्या मनात आलेला कुठलाही संकल्प तत्काल सिद्ध होतो, कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येत नाही आणि आपोआपच ते कार्य कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्वरित सिद्धीला जाते. दत्तमाला मंत्राच्या पठणाची ही पहिली सिद्धी, ज्यासाठी अनेक प्रकारच्या मंत्र उपासना साधक करत असतात, परंतु दत्तमाला मंत्राचा मनापासून जप केला असता दत्तकृपेने ही सिद्धी साधकांना प्राप्त होते. दुसरी अत्यंत महत्त्वाची अशी सिद्धी, ज्या सिद्धीमागे अनेक साधक असतात, परंतु दत्तमाला मंत्राच्या पठणाने ही सिद्धी अनायासे साधकांना प्राप्त होते, ती दुसरी सिद्धी म्हणजे भविष्य दर्शन सिद्धी. असा अनेक साधकांचा अनुभव आहे. नियमितपणे मनापासून दत्तमाला मंत्राचा जाप केल्यास किंवा त्याची साधना केल्यास, पठण केल्यास साधकांना भविष्यातील अनेक गोष्टी, येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणींवर येणारे उपाय असे अनेक प्रकारे आपल्या आपच कळू लागतात. ही दुसरी महत्त्वपूर्ण सिद्धी साधकांना प्राप्त होते. या साधनेमध्ये अजून एक महत्त्वाचा अनुभव साधकांना नक्की येतो, तो म्हणजे ही साधना करत असताना साधकांना स्वप्नाच्या माध्यमातून देखील अनेक प्रकारच्या सूचना प्राप्त होतात. ही तिसरी महत्त्वपूर्ण सिद्धी साधकांना प्राप्त होते, ती म्हणजे स्वप्नदर्शन सिद्धी. अनेक वेळा होतं असं की एक स्वप्नावली नावाची साधना तंत्रशास्त्रामध्ये दिलेली आहे. या साधनेच्या माध्यमातून विशेष प्रकारचा मंत्रजप केल्यानंतर स्वप्नाच्या माध्यमातून विशेष देवता साधकांना भविष्याबद्दल मार्गदर्शन करतात.
परंतु ही सिद्धी दत्तमाला मंत्राच्या नित्यपाठाने साधकांना आपोआपच प्राप्त होते आणि साधक झोपेमध्ये असताना विशेष देवता येऊन साधकांना विशेष प्रकारची माहिती देतात. हा एक दत्तमाला मंत्राच्या पठणाचा दिव्य अनुभव आहे. दत्तमाला मंत्रातून प्राप्त होणारी चौथी महासिद्धी म्हणजे वाणीसिद्धी. तर वाणीसिद्धीबद्दल असं म्हटलं जातं की ज्या साधकाला वाणीसिद्धी प्राप्त असते त्या साधकाच्या मुखातून येणारी प्रत्येक गोष्ट सिद्ध होते, ती गोष्ट जशीच्या तशी होते. तर ह्या साधनेमध्ये दत्तमाला मंत्राच्या बीजांमध्ये विशेष असे सरस्वती बीजाचा देखील उच्चार आहे. या सरस्वती बीजाच्या उच्चारामुळे हळूहळू साधकाची वाणी सिद्ध होऊन तो जे बोलतो ते प्रत्यक्षात तशा गोष्टी होण्यासाठी सुरुवात होते. ही दत्तमाला मंत्राच्या साधनेची चौथी सिद्धी आहे. दत्तमाला मंत्राच्या साधनेतून प्राप्त होणारी सिद्धी किंवा महासिद्धी म्हणजे प्रत्यक्ष कोणत्याही देवतेचे दर्शन घेण्याची विशेष अशी सिद्धी साधकाला प्राप्त होते. या संपूर्ण साधना काळात साधक ज्या ज्या बीजांचा उच्चार करतो त्या त्या देवता साधकासमोर प्रगट होतात. परंतु विशेष अशा शक्तीशिवाय या देवतांना बघणे एक वेळ शक्य होत नाही. त्यामुळे साधकांनी जसे जसे दत्तमाला मंत्राचे पठण होत जाते तशी तशी साधकाच्या विशेष अशा चक्रांची जागृती होऊन या देवतांचे प्रत्यक्षीकरण आणि प्रत्यक्ष दर्शन घेण्याची शक्ती साधकांना प्राप्त होते. अशा पाच महासिद्धी साधकांना दत्तमाला मंत्राच्या साधनेतून प्राप्त होतात. यासाठी कसा जाप करायचा, कशी साधना करायची हे आम्ही येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.